मार्केट यार्ड परिसरात ट्रक चालक आणि त्याच्या साथीदारांनी पोलीस हवालदाराला मारहाण केली आहे. गुरुवारी रात्री 10:30च्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. सुमित सरकटे, अक्षय शिंदे आणि मनजीत कांबळे अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलीस हवालदार महेश सुभाष साळुंके यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार महेश साळुंके हे बंड गार्डन पोलीस ठाण्यात नियुक्तीस आहेत. गुरुवारी रात्री 10:30च्या सुमारास कामावरून बिबवेवाडीतील घरी निघाले होते. हवालदार साळुंके हे बंड गार्डन पोलीस ठाण्यात नियुक्तीस आहेत. मार्केट यार्डातील वखार महामंडळ चौक ते गंगाधाम चौक दरम्यान ट्रक भरधाव वेगात निघाला होता. गंभीर स्वरूपाचा अपघात घडण्याची शक्यता होती. दुचाकी स्वार पोलीस हवालदार साळुंके यांनी ट्रक चालकाला मार्केट यार्डातील प्रवेशद्वार क्रमांक 9 जवळ अडवले. त्यावेळी तेथे जमलेल्या नागरिकांनी ट्रक चालकास मारहाण करण्याचा प्रयत्न केला. हवालदार साळुंके यांनी जमावाला शांत केले. दरम्यान ट्रक चालकाने साथीदारांना तेथे बोलावून घेतले. आरोपी अक्षय शिंदे आणि साथीदारांनी हवालदार साळुंके यांना मारहाण केली. त्यांच्या डोक्यात हातातील कडे मारले. त्यानंतर आरोपी पसार झाले. साळुंके यांनी तातडीने या घटनेची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला दिली. साळुंके यांना ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचार घेतल्यानंतर त्यांनी मार्केट यार्ड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पसार झालेल्या आरोपींना अटक करण्यात आली असून मार्केट यार्ड पोलिसांकडून तपास करण्यात येत आहे.